नागोठणे स्मशानभूमीत असलेल्या सरपण साठवण शेडला बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत सरणासाठी साठवून ठेवलेली लाकड जळाल्याने मोठे नुकसान झाले आहे. शेडचे पत्रे जळून पडल्याने शेडचे देखील नुकसान झाले आहे. इथे कोणत्याही प्रकारची लाईटची वायरिंग नसल्याने सदर आग कोणीतरी जाणूनबुजून लावल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. नागोठणे स्मशानभूमीत असलेल्या लाकड साठवण शेडला बुधवारी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास आग लागली. या आगीत मोठ्या प्रमाणात लाकड जळून खाक झाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेडच्या दरवाजाला कुलूप नसल्याने कोणीतरी आत शिरून ही आग लावल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. स्मशानभूमीत नुकतीच नव्याने आणलेली लाकडेही या शेडमध्ये न ठेवता शेडच्या बाहेरच ठेवल्याने मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान स्मशानभूमी परिसर हा मद्यपींचा अड्डा बनला असून कोणीतरी जाणीवपूर्वक ही आग लावल्याचे बोलले जात असून या मद्यपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागोठण्यातील रहिवाशांकडून केली जात आहे. Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.